मला असं वाटतंय का जरांगे पाटलांनी लोकसभेपेक्षा विधानसभा लढवली पाहिजे. नाही, माझं असं मत आहे का माझी सध्याची सध्याची तरी भूमिका अशी आहे का थोडा एक दोन महिने, म्हणजे आता एप्रिल महिन्यात आचारसंहिता संपतं आणि मे महिन्यापर्यंत ही सगळी कारवाई होऊन आपण सरकार पुढाकार घेईल. थोडं उसंत घ्यावी. छत्रपती पाठोपाठ लागोपाठ लगेच लढाया करायच्या नाही, थोडी अंगात ताकद येऊ द्यायची आणि आखा अंगात ताकद आली का लढाई करायची. तर दोन महिने या सरकारवर विश्वास ठेवावा आणि दोन महिन्यापर्यंत जर काही झालं नाही तर मग मात्र बच्चू कडूचा पाठिंबा राहील.
माझं म्हणणं एवढंच आहे की दादांनी क्लिअर सांगितलेलं आहे की rajkaran हा आपला पिंड नाहीये.
सर्वसामान्य माणसाची इच्छा आहे की दादांनी पक्ष काढावा, पण दादांनी जे आंदोलन सुरुवात केलेली आहे त्या आंदोलनाची दिशा कशी आहे, आतापर्यंत कशी होती, ती त्या माणसाच्या हिशोबानं चाललेली आहे. आता आम्ही म्हणू शकतो दादाला की पक्ष काढा, आणि मी आत्ता बी गॅरंटीनं सांगतो, या महाराष्ट्रातला नव्वद टक्के ओबीसी समाज असेल, भटक्या विमुक्ती जाती असतील, एसी समाज असेल, हा आमच्या समाजासोबत आहे ग्राउंड लेवलला. पण दादानं पक्ष काढायचा का नाही ही त्यांची एक वैयक्तिक हे आहे. आमचं मत आहे दादानं शंभर टक्के या हरामखोराच्या गांडीवर लात देऊन पक्ष काढायलाच पाहिजे, कारण पक्ष जोपर्यंत काढीत नाही दादा.
पाच वर्षापासून ऐंशी वर्षाच्या पूर्ण स्त्री असो पुरुष असो ह्या सर्वांच झाडून पुसून समर्थन दा मनोजदादा जरांगे पाटलाला राहील हे मी शास शाश्वतीने सांगतो. कारण मी एक मी सुद्धा एक ग्रामीण भागातला एक माजी सैनिक आहे, या देशाचा सैनिक आहे. ह्या हिशोबाने मला विश्वास आहे माझा ग्रामीण भागामधला मराठा समाज आणि इतर समाज जरी असला खांद्याला खांदा लावून आम्ही सर्वजण राहतो. त्यामुळे गावगाड्यामध्ये आमचा कसलाही एकमेकाचा विरोध नाही. ह्याच्यामध्ये फक्त दोन तीन माणसाची भूमिका फार मोठी आम्हाला दिसते, ती त्यांनी करू नये. समाजामध्ये समाज वाटण्याचं काम करू नये. कसं असतं माहिती का, भजाकडे बघून जिलेबी मागायचं हे आमचं मराठा समाजाचं तत्व नाहीये. परंतु आमच्यामधले जर काही तसे बोलत असतील, राजकारणी आहेत, आम्ही तर राजकारणी नाही आहेत. आम्ही विश्वास करायचा आमच्या मराठा समाजाला हे संस्कार आहेत की आम्ही विश्वास करतो. जर समाज
एक मराठा
जर माझा मराठा समाज वाशीमधून वापस येतो हे तुम्हाला गनिमी कावा आणखीन समजलेला सरकारला नाहीये. मला वाटतं गनिमी कावा हा कधी उघडकीस आणला जात नाही. मी जरांगे पाटलाचा एक माझा पाहुणेच आहेत आमचे ते, बरं का, आणि ते काय नुसतं तोंडापुरते म्हणण्यापुरते नाही आहेत. समजा मी एखादी युपीएससी ची परीक्षा पास झालो वैयक्तिक मी, आणि मी स्वतः जर गुलाल उधळून टाकला माझ्या अंगावर तर मला कोणी चांगलं म्हणाल का हो? अरे तुम्ही कायदा पास करणारे तुम्ही, ते आरक्षण घेणारी जनता कुठे ती माहित नाही. हा समाज, साधारण समाज म्हणून मराठा समाजाने किती पर्सेंट मध्ये गुलाल उधळला हे सरकारने ते बी व्हिडिओ क्लिप दाखवा एखादी. तुम्ही बाहेर निघता फोनवर सांगता, व्हिडिओ क्लिप viral झाल्यात बऱ्याच. हे जा रे त्या ह्यांना बाहेर काढ, आपले मराठ्याचे सगळे बाहेर काढ आणि बाकीच्या समाजाचे बाहेर काढ, थोडं गुलाल वगैरे उधळा. आणि जर फायदा असेल आम्हाला, हे काय आम्ही म्हणत नाही ते का दिलं, ठीक आहे तुम्ही तो केला, त्याच्याबरोबरच सगळ्यात प्रथम हा मुद्दा घ्यायला पाहिजे कोणचा, सगळ्या सोयऱ्यांचा, जो की आमचा मेन आंदोलनाचा मेन मेन मुद्दा हा आहे. तुम्ही जे आम्ही मागितलंच नाही ते तुम्ही आमच्या पुढे मांडताय, थोडी शरम करायला पाहिजे सरकारने या गोष्टी.
बरं का, थोडी शरम केली पाहिजे की हे समाज आज एवढ्या दिवसापासून, आज मी एका ऐंशी वर्षाच्या ब- बाबांना बोललो, ते म्हणले बाबा मला काही नाही भेटलं, माझ्या आयुष्यात तीन पिढ्या गेल्या पण मला काही नाही जमलं, माझ्या नातू पंतूसाठी मी करतोय. डोळ्याला पाणी यासारखं काम आहे हो.